आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा हिंदी दिन म्हणून पार्वती कन्या प्रशाला जळकोट येथे साजरा करण्यात आला. प्रशालेच्या मुख्याध्यापिका तथा हिंदी विषयाच्या अध्यापिका लता सोमवंशी कदम यांनी हिंदी साहित्यातील प्रेमचंद यांच्याबद्दल माहिती सांगताना प्रेमचंद यांनी त्यांच्या लेखनातून समाजातल्या गरीब आणि शोषित वर्गाची दुर्दशा दाखवून दिली. गोदान आणि सेवा सदन यांसारख्या त्यांच्या कामांमध्ये त्यांनी शेतकऱ्यांचे शोषण, स्त्रियांची दुर्दशा आणि जातीभेदावर तीव्र टीका केली. ते सामाजिक समतेचे पुरस्कर्ते होते आणि त्यांनी त्यांना असा समाज हवा होता जिथे कोणताही वर्गभेद किंवा विषमता नसेल. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशालेतील इयत्ता नववीची विद्यार्थिनी कुमारी श्रेया कदम आणि प्रतीक्षा भोगे यांनी केले. पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर प्रकारची भाषणे केली. गायत्री राजमाने, सायली हिंडोळे, श्वेता राजमाने, प्रणिती जाधव, सातवीचे निजाम जमादार, सांची लोखंडे, ऋतुजा राजमाने, चंदना खारे यांनी हिंद देश के निवासी सभी जन एक है हे गीत नववीच्या मुली प्रतीक्षा भोगे, राधिका भोगे, नेहा बेडगे, वेदिका छत्रे, आकांक्षा घोरपडे यांनी सादर केले. या कार्यक्रमास प्रशालेतील शिक्षक विजय मोरे, बसवराज मडोळे, अभिमन्यू कदम, पंढरीनाथ कदम, रोहिणी तळेकर, सचिन गुड्डू हे उपस्थित होते. मडोळे यांनी हिंदी दिनानिमित्त किशोर कुमार, मोहम्मद रफी व लता मंगेशकर यांच्यातील सुंदर संवाद भाषणातून सांगितला आणि शेवटी वंदे मातरम या गीताने कार्यक्रमाची सांगता झाली.